आमदार सईताई डहाके यांनी अधिवेशनात अपुऱ्या आरोग्य सुविधांकडे वेधले लक्ष. कारंजा उपजिल्हा रुग्णालयातील समस्या मांडल्या विधानसभेत. मुंबई येथे सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनात कारंजा मानोरा मतदारसंघातील आरोग्य सुविधा अपुऱ्या असल्याच्या मुद्द्यावर आमदार श्रीमती सईताई डहाके यांनी सभागृहाचे लक्ष वेधले. त्या म्हणाल्या की, सन 2012 पासून उपजिल्हा रुग्णालयाची मान्यता मिळालेली असताना सुद्धा अद्याप CT scan व MRI यंत्रणा उपलब्ध नाही. त्यामुळे नागरिकांना अमरावती व अकोला येथे जाऊन खासगी रुग्णालयात महागडे उपचार करावे लागत आहेत. कारंजा शहराच्या जवळच समृद्धी महामार्ग असल्यामुळे वारंवार अपघात घडतात. अशा दुर्घटनामध्ये जखमी रुग्णांवर तत्काळ उपचार करता यावेत, यासाठी नवीन ट्रामा केअर सेंटर सुरू करण्याची गरज त्यांनी अधिवेशनात मांडली. तसेच उपजिल्हा रुग्णालयातील जनरल सर्जन, ऑर्थोपेडिक सर्जन व फिजिशियनची रिक्त पदे तातडीने भरावीत, अशी त्यांनी मागणी केली. ब्लड बँक, आयुष विभाग व स्वयंपाकघर कार्यान्वित करण्याची आवश्यकता सुद्धा त्यांनी अधोरेखित केली. याशिवाय मतदारसंघातील कामरगाव येथील ग्रामीण रुग्णालयाची अवस्था अत्यंत जीर्ण झाली असून जवळपास 40 ते 50 खेड्यातील सुमारे 200 रुग्ण येथे दररोज उपचारासाठी येतात. त्यामुळे या रुग्णालयाची नवीन इमारत बांधावी व सुविधा वाढवाव्यात, अशी सूचना त्यांनी केली. दरम्यान, श्रीमती डहाके यांनी विधानसभेत ठामपणे सांगितले की, परिसरात खासगी आधुनिक रुग्णालय नसल्याने नवीन ट्रामा केअर सेंटर देणे अत्यंत गरजेचे आहे. विद्यमान आमदारांनी मतदारसंघातील आरोग्य व्यवस्थेकडे वेधलेल्या लक्षाप्रती नागरिक समाधान व्यक्त करत असून लवकरच या सुविधा मिळतील असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला आहे. रेफर टूचा प्रवास. समृद्धी महामार्गामुळे येथील उपजिल्हा रुग्णालयावरील कामाचा ताण वाढला आहे. अपघाताच्या घटनेत वाढ झाली आहे. अशात रुग्णालयात अपुऱ्या प्रमाणात आरोग्य सेवा मिळत असल्याने बहुतांश रुग्णांवर प्रथमोपचार करून त्यांना अकोला, अमरावती, यवतमाळ येथे रेफर करण्यात येते. या पार्श्वभूमीवर CT scan, MRI सुविधा या रुग्णालयात उपलब्ध करून दिल्यास गोरगरीब रुग्णाची मोठी सोय होणार असून रेफर टूचा प्रवास बंद होऊ शकतो. महाभारत न्यूज करिता राजेश अग्रवाल, कारंजा लाड.
श्रीमती सई डहाके.
हो, थांबा.
अध्यक्ष महोदय, मी औचित्याचा मुद्दा मांडत आहे. माझ्या कारंजा मतदारसंघात आवश्यक असलेल्या आरोग्य सुविधाबद्दल मी बोलत आहे.
आत्ताच बोलले, दिसले नाही का? काय <laughs> असलम भाई, तो माणूस नाम ही नहीं है, नहीं है लिस्ट में, नाम नहीं है.
कारंजा जिल्हा वाशिम येथे सन 2012 पासून कार्यरत असलेल्या उपजिल्हा रुग्णालयात स्थापनेच्या वेळी मंजूर झालेली CT scan तसेच MRI सुविधा 13 वर्ष उलटूनही रुग्णालयात आजही उपलब्ध नाही.
देखते हैं. अजून 10-15 मिनटं, 10-15 मिनटं.
त्यामुळे माझ्या मतदारसंघातील असंख्य रुग्णांना जिल्ह्याबाहेर अकोला, अमरावती येथे जाऊन खाजगी रुग्णालयात महागडे शुल्क देऊन उपचार करावे लागत आहे.
बरं, मग पुढचा बिझनेस तुम्ही लवकर सांगा, म्हणजे तो मी फोन करेल.
नुकताच आपल्या महायुती सरकारच्या कर्तव्य तत्परतेने कार्यरत झालेला समृद्धी महामार्ग कारंजा शहरापासून अवघ्या 5 किलोमीटरवर असल्याने या महामार्गावर होणाऱ्या अपघातातील अपघातग्रस्तावर त्वरित उपचार होण्यासाठी कारंजा शहरात नवीन ट्रामा केअर सेंटर तरी सुरू झाले पाहिजे किंवा सध्या जे उपजिल्हा रुग्णालय आहे त्या ठिकाणी तातडीने CT scan, MRI machine बसवणे अत्यंत गरजेचे आहे, ज्यामुळे हेड किंवा ब्रेन इंजुरीचे अचूक निदान होऊन त्वरित उपचार शक्य होतील.
नाव नाव लिस्ट बोलून द्या, ऑप्शन लिस्ट. नाही, सांगतो मी आता. नावं आहेत खूप, तेवढी होणार नाही. तुमचं घेतो.
तसेच या उपजिल्हा रुग्णालयात जनरल सर्जन, आर्थो सर्जन आणि फिजिशियन अशा 3 रिक्त जागा तातडीने भरणे आवश्यक आहे. ब्लड बँक, आयुष्य विभाग, किचन विभाग स्थापन करणे आवश्यक आहे. नेत्रचिकित्सा विभाग कार्यरत नसल्याने संबंधित रुग्णांना दूरवर यवतमाळ, अमरावती येथे जावे लागत आहे. तसेच कामरगाव येथे खूप जुने ग्रामीण रुग्णालय असून आसपासच्या 40-50 खेड्यांमधील ग्रामस्थांना छोट्या छोट्या आजारात दिलासा देण्याचे काम करते. या ठिकाणी दररोज सुमारे 200 बाह्य रुग्णांची तपासणी केली जाते. पण या ग्रामीण रुग्णालयाची इमारत खूप जुनी व मोडकळीस आली आहे. या रुग्णालयाचे श्रेणीवर्धन करून नवीन इमारत बांधल्यास हजारो गोरगरीब रुग्ण आपल्या सरकारला आशीर्वाद देतील. एकूणच समृद्धी महामार्गावर अपघाताची
तुम्हाला बोलायचं आहे? हो, देतो देतो.
जवळपास आधुनिक तंत्रज्ञाने सुसज्ज खाजगी रुग्णालयात सुद्धा नसल्याने कारंजा शहरात नवीन ट्रामा केअर सेंटरला मान्यता देण्याची आवश्यकता आणि कार्यरत असलेल्या उपजिल्हा रुग्णालयात CT scan, MRI machine सुविधा, ब्लड बँक सुविधा उपलब्ध करणे, रिक्त जागा तातडीने भरणे इत्यादी बाबत शासनाने तातडीने कार्यवाही करायची उपाययोजना यासाठी मी औचित्याचा मुद्दा मांडला आहे.
आता फक्त चार लोकांना मिळणार आहे, देतो चार पाच तुम्हाला नाही. उद्या.
धन्यवाद.